हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज इथे सुक्कं बेसन बनवलं होतं डब्याला. बेसनमध्ये हळद, मीठ, मसाला आणि ओवा घालून पीठ बनवलेलं आहे पातळ, म्हणजे भज्यांचं पीठ असतं त्याप्रमाणे पीठ बनवलेलं आहे. इथे कांदे चिरून घेतलेले आहेत चार ते पाच बारीक. तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी द्यायची आहे. फोडणी झाली की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता. कांदा आणि कढीपत्ता व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण असेल तर लसूणसुद्धा ठेचून घालायचं आहे आपल्याला. कांदा आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर घातलेले बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परतून घेतलेले अशा प्रकारे पीठ बनवलेलं आहे. या भाजीसाठी तेल थोडं जास्त लागते आणि भाजी खूप छान होते. सुक्कं बेसन, तिखट बेसन असं तयार होते. आपण डब्यालासुद्धा घेऊन जाऊ शकतो. कांदा परतला गेला की त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपण बनवलेलं पीठ, बेसन पीठ. बेसन पीठ घालून कमी गॅसवर सतत परतत राहायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, बेसन चिटकणार नाही खाली. आणि पातळ बेसन आहे, जे उरलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा पाणी घालून ते पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे बेसन वाया जाणार नाही. अशा प्रकारे सतत बेसन ढवळत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची. असं सुक्कं बेसन छान होतं, डब्यालासुद्धा देऊ शकतो आणि आपण घरी खायलासुद्धा. भाजी नसेल तर अशी झटपट भाजी तयार होते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा आणि आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. थोडा वेळ परतून झाला की त्याच्यानंतर मग झाकण ठेवून वाफ काढायची आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचे. अशा प्रकारे झटपट असं सुक्कं बेसन तयार होते, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे सुक्कं बेसन आणि भाकरी खायला खूप छान लागते आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवलं होते चणा डाळ आणि पालक. इथे बहीण पालक चिरून देत होती आणि आज चणा डाळ आणि पालकचा रस्सा भात बनवला होता. त्यासाठी पालक निवडून घेतले आणि स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली. इथे चणा डाळ गरम पाण्यात भिजत घातली होती, त्याच्यामुळे ती लवकर शिजते चणा डाळ. आणि रुचाचा इथे खेळ चालू होता. दीदी अभ्यास करत होती आणि रुचा खेळत होती. तोपर्यंत आमची जेवणाची तयारी चालू होती. इथे कुकर तापत ठेवलेलं आहे, स्टीलचा कुकर घेतलेला आहे आणि दोन पळी तेल घातलेलं आहे. आणि तेल घातल्यानंतर तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये जिरं, मोहरी फोडणी द्यायची, हिंगाची फोडणी द्यायची, कारण आपण चणा डाळ टाकलेली आहे. जिरं मोहरीची फोडणी व्यवस्थित तडतडली पाहिजे तर भाजीला चव येते जिऱ्याची. त्यानंतर ठेचलेल्या लसूणच्या सात आठ पाकळ्या घातलेल्या आहेत आणि दोन उभे चिर बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत. कांदा आणि लसूण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे.
पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि डाळ गरम पाण्यात पंधरा ते वीस मिनटं ठेवली होती, त्याच्यामुळे शिट्ट्या कमी लागतात, मग शिजायला वेळ नाही लागत. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे, लाल तिखट एक चमचा आणि गरम मसाला घालायचा आहे. मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि चवीनुसार मीठ घालून परतून घेतलेलं आहे. मसाला व्यवस्थित परतला की त्यामध्ये घालून घेते डाळ. चण्याची डाळ आहे, डाळ घालून घेतलेली आहे आणि डाळ परतून घ्यायची आहे. डाळ परतली की त्यामध्ये घालून घेते बारीक चिरलेला पालक. पालकसुद्धा परतून घ्यायचा आहे. आणि जसं आपल्याला पाणी हवं असेल, रस्सा बनवायचा असेल त्या हिशोबाने पाणी घालून परतून घेतलेलं आहे. पालकलासुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे पाणी आधी मी कमीच घातलेलं आहे. आणि दोन ते तीन शिट्ट्या येऊन दिलेल्या आहेत, कारण चण्याची डाळ स्मॅश झाली की खूप छान लागते भाजी. अशा प्रकारे पालक चणा डाळ तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
रू रू काय रू, कोण रडत होतं? कोण रडत होतं? अशा काय झालं रडायला? हं? काय पाय दुखत होता? पाय दुखत होता? कसं? हो, गप्पा मारायच्या. किती वाजले? झोपायचं नाही? नाही झोपायचं नाही. हो, कसं? दीदीला आवाज दे. दीदू काय?
आता रुचाला रात्री ते द्यायला घेतली होती वाफ, थोडीशी सर्दी वाटत होती म्हणून. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.